शेतकरी बांधवांनो, अ, ज्यावेळेस आपण शेती करत असतो तर अ, त्यामध्ये आत्ता जी काही पॅटर्न जो काही आपण पाहतोय तर मोठ्या प्रमाणामध्ये फक्त रासायनिक खतांचा जो आहे तो वापर शेतकऱ्यांकडून होतोय आणि किती जरी रासायनिक खतं टाकले तरी त्याची परिणामकारकता जी आहे ते आपल्याला तिथं पिकाच्या गुणवत्तेमध्ये आणि त्याच्या उत्पादनामध्ये किंवा त्याच्यापासून मिळणाऱ्या ह्याच्यामध्ये आउटपुट आपल्याला मिळत नाहीये. तर ह्याचे प्रमुख कारण काय आहेत, तर आपण कृषी विद्यापीठाची डायरी जरी पाहिली तर त्याच्यामध्ये आपल्याला गांडूळ खत किंवा चांगलं कुजलेलं शेणखत वापरायची जी आहे ती शिफारस आहे, मात्र आपण त्या गोष्टी ज्या आहेत ते त्याचा अवलंब आपण करत नाही. तर असाच एक इथं एक नाविन्यपूर्ण उपक्रम शेतकरी महोदयांनी केला आहे की एक गांडूळ खत तयार करायचा उपक्रम त्यांनी केलेला आहे. तर हे गांडूळ खत वापरल्यामुळं त्यांचे त्यांच्या शेतातले काय अनुभव आहेत, त्यांनी खताची रासायनिक खताची चिमटभर सुद्धा तिथं त्या शेतामध्ये त्यांनी वापर केला नाही, फक्त गांडूळ खतच तिथं वापर केलेला आहे. तर त्याचे काय फायदे त्यांना जाणवलेले आहेत आणि त्यांनी कशा पद्धतीने इथं बेड उभे करून गांडूळ खत ते स्वतः तयार करतात, स्वतःच्या शेतामध्ये वापरतात आणि एक्सेस जे काही राहिलेला आहे तर ते विक्री सुद्धा ते करतात. तर हे विक्री व्यवस्थापन आणि ह्या सगळ्या गोष्टी ते कशा पद्धतीने इथं गांडूळ खत कर-, करतात तर त्या संदर्भात जी आहे ते माहिती आपण घेऊ. तर साहेब नमस्कार, तुमचं पूर्ण नाव, गावाचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार सर, मी तेजस संजीवनराव मुंडे, राहणार नाथरा, अ, तालुका परळी, जिल्हा बीड.
मोबाईल नंबर
मोबाईल नंबर पंच्याण्णव अठरा सत्तर सत्याहत्तर अकरा.
थोडं मोठ्यानं बोला. तर आता हे जे काही तुम्ही गांडूळ खताचं बेडचं सिस्टीम जी काही करताय त्याला किती वर्ष झालेली आहे आता?
तर सर, मला जवळपास अडीच वर्ष झालं मी गांडूळ खत अ, बेड अ, सुरू केलेले आहेत.
ओके,
तर ह्याच्यामध्ये मला असा अनुभव आला की जमीन भुसभुशीत राहणे, अ, पांढऱ्यामुळं.
बर. म्हणजे असं काही प्रयोग केलाय की एक तुमची जमीन आहे त्याच्यामध्ये कुठलंही रासायनिक खत न वापरता कुठलं पीक घेतलंय फक्त गांडूळ खतावर?
मी ऊसाचं पीक घेतलंय सर सुरुवातीला.
बर, काय अनुभव आहे तुमचे?
तर अ, मला माझ्या जमिनीमध्ये भुसभुशीतपणा जास्त राहतो, ओलावा मॉइश्चर कमी, अ, सर सर वा वा वाढली जाते आणि आवश्यकता आवश्यकता नाही पडली सर.
बर, होय, म्हणजे पाण्याची धारण क्षमता वाढली जमिनीची, मग वारंवार पाणी द्यायची आवश्यकता नाही पडली. बर
आणि पुन्हा इतर अ, जमिनीचा निचरा जास्त प्रमाणात होतो सर त्याच्यात.
बर, ओके, ठीक आहे. आणि हे करत असताना तिथं जी काही तुमचं रासायनिक खताचा जी काही खर्च होत होता तर ते काय गणित आहे तुमचं?
सर, आपण सरासरी रासायनिक खत जे आहे ते हे वापरल्यानंतर कमी प्रमाणात वापरावं लागतो सर.
हा, बर
त्याच्यामुळं काय होतं, हे खत वापरल्यानंतर रासायनिक अ, खत आपल्याला कमी आणि खर्च सुद्धा कमी होतो. तर शेणखतावर आपण खर्च किती करतो, तर शेणखत टाकल्यामुळं डायरेक्ट आपल्याला उलणीचा प्रादुर्भाव वाढतो.
बर, हम्म हम्म, बर
उलणीचा प्रादुर्भाव वाढल्यानंतर आपल्याला अ, सतत अ, इतर
बरोबर आहे. म्हणजे ते अर्धवट कुजलेलं शेणखत जर वापरलं तर त्याचे वेगळेच प्रॉब्लेम आहेत, तर ते प्रॉब्लेम होऊ नये म्हणून तुम्ही गांडूळ खत वापरायला चालू केलं.
वेगळेच प्रॉब्लेम गांडूळ खत वापरतो.
तर आता मला सांगा, हे गांडूळ खत तयार करण्यासाठी तुम्ही जी काही शेण आणता ते कशा पद्धतीने आणता आणि ते किती दिवसाचं शेण असतंय?
सरासरी सर दोन ते अडीच महिन्याच्या जवळपास शेण. आता सर आपल्याला ताजं शेण मिळत नाही, शेणाचे कुठून आणायचं, कसं आणायचं, क्वांटिटी, ह्या सगळ्या गोष्टीवर शेतकरी भरपूर विचार करतात.
तर शेण हा बर. मग आता हे तुम्ही शेण कुठून आणता, कशा पद्धतीने आणता?
सर मी वैद्यनाथ कारखान्यापासून शेण खरेदी करतो.
बर,
ते गवळी नावाचा मा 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 आहे तिथं दूध उत्पादन, तर
ओके. तर त्यांच्याकडून तुम्ही जे आहे ते
राजस्थानी राजस्थान.
राजस्थानी शेण खरेदी करून करतो.
ग- शेण घेऊन येता. बेड कशा पद्धतीने भरता तुम्ही भरताना?
सर बेड मी शेण आणल्यानंतर बेड बारा लाख त्याला चौदा लाख सोळा लाकडं जवळपास लागतात सर. तीन फुटाचे लाकडं लागतात.
बर, हा, ओके
साईज किती आहे याची?
बारा बाय चार आणि हाईट दोन फूट, बारा बाय चार बाय दोन अशी त्याची हा बेड, एक एक बेडची साईज आहे.
ओके, हा हा, बर. हा बेडची साईज आहे एका. ओके, हा.
सरासरी त्याच्यामध्ये नऊ क्विंटल आपल्याला खत तयार होतं जवळपास.
हे किती दिवसामध्ये तयार होतंय तुमचं खत?
ते सर आपल्याला सरासरी अडीच महिने लागतात सर, अडीच लागतात.
अडीच महिने तुम्हाला लागतात. या अडीच महिन्यामध्ये एका बेडसाठी तुम्ही किती गांडूळ सोडलेले आहेत आणि कोणते सोडलेले आहेत?
मी आयसनिया फिटेडा नावाचे गांडूळ सोडले आहेत, जे की ऑस्ट्रेलियन जातीचे आहेत.
बर, किती किलो सोडले याच्यामध्ये?
आणि तर ह्याच्यामध्ये मी सर सरासरी चार किलो सोडले, चार चार ते पाच किलो
चार ते पाच किलो तुम्ही ते सोडलेले आहात.
एका बेडमध्ये.
गांडूळ सोडले एका बेडमध्ये, एका बेडमध्ये चार ते पाच किलो.
ओके. हा, तर काय कशा पद्धतीने खत तयार झाले आणि काय त्याची क्वालिटीच्या बाबतीत थोडंसं काय पॅरामीटर सांगा जरा.
सर आपण सतत खत आठ दिवसाला चार दिवसाला खत काढून घ्यायचा आणि हा चहाच्या पत्तीसारखा खत तयार होतो हे टोटल.
हम्म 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 हम्म. बर बर. आता ह्याची गुणवत्ता मेंटेन करण्यासाठी तुम्ही म्हणले की बाकीचं काडी कचरा वगैरे विक्रीसाठी ज्यावेळेस तुम्ही देता तर ते वापरत नाही जास्त, बाकीचं फक्त प्युअर शेण वापरतात.
तर आपण प्युअर शेणच वापरतात, शेण वापरतात सर.
त्याचं काय कारण आहे?
त्याचं कारण असं आहे की शेण जर वापरलं तर ह्याच्यामध्ये का काडी कचरा विक्रीसाठी बरोबर दिसत नाही, त्याच्यामुळे
हम्म.
क्वांटिटी चांगली तयार होते.
क्वालिटी चांगली येते. आणि मी प्युअर गाईचं शेण वापरतो.
ओके.
गाईच्या शेणापासून आपल्याला इतर घटक जे आहेत ते समजा भेटतात.
तर आता जर तू
गाईचं शेण चांगलं असते असं सगळेच म्हणतात, त्यामुळे मी गाईचं शेणच वापरतो.
बर बर. तर आता ह्याच्यामध्ये अं, हे विक्रीचं जे काही व्यवस्थापन कसं आहे, समजा कुणाला जर खरेदी करायचं असेल तर तुम्ही कशा पद्धतीने कसा संपर्क साधावा लागेल तुम्हाला?
सर माझ्या पापनाथेश्वर गांडूळ खत,
हम्म हम्म. असं दाखवा जवळून, हे करा, मोबाईल नंबर वगैरे आला पाहिजे, हे दाखवा मोबाईल.
पापनाथेश्वर गांडूळ खत नाथरा
हा
हा माझा प्रोजेक्ट म्हणून मी इथं केलेला आहे.
हा, तुमचा नंबर एकदा मोठ्यानं सांगा डबल.
पंच्याण्णव माझा मोबाईल नंबर आहे सर पंच्याण्णव अठरा सत्तर सत्याहत्तर अकरा, गाव नाथरा, तालुका परळी.
ओके. तालुका परळी. ओके. तर पॉज करा थोडं इकडे.
हं.
तर शेतकरी बांधवांनो, इथं पाहू शकता जसं ह्यांनी मागा म्हटलं की बाकीचं काडी कसपट आता ते आपण वापरू शकतो, तो काही प्रॉब्लेम नाही आहे. मात्र ह्यांनी विक्रीसाठी जे आहे ते अशा पद्धतीनं जवळून जर आपण पाहिलं तर पूर्णपणे अशा पद्धतीचं जे आहे ते एक अर्धवट कुजलेलं शेणखत जे आहे ते हे वापरतात आणि त्याच्यापासून जे आहे ते हे दर्जेदार असं जे आहे ते हे गांडूळ खत तयार करतात. त्यांनी नंबर वगैरे सगळं दिलंय. इव्हन आम्ही आमच्या कारखान्यामध्ये जे काही आता आमचे मुख्य शेतकरी अधिकारी आदरणीय गडे साहेब गडदे साहेब सुद्धा आहेत. तर आमच्या कारखान्यामध्ये जे काही आता आम्ही नर्सरी चालू करतोय तर त्या नर्सरीसाठी सुद्धा या ठिकाणचं जे गांडूळ खत जे आहे कोकोपीटमध्ये हेच गांडूळ खत जे आहे ते आम्ही घेऊन त्याच्यामध्ये जे आहे ते तिथं त्याचं इनॉक्युलेशन करणार आहेत आणि ते एकत्रित करून त्याच्यापासून झालेलं जे काही मीडिया आहे तर तो त्या रोपांसाठी आम्ही वापरणार आहेत. तर त्याच्यासाठी आमचे जे काही नर्सरी चालक ज्याच्या म्हणजे कारखान्याचा ज्यांच्यासोबत एम ओ यू झालेला आहे अजंता एक्झॉटिका नावाची कंपनी, त्यांचे प्रतिनिधी नांदुरे मामा सुद्धा आमच्या सोबत आहेत आणि अशा पद्धतीने जे आहे ते आम्ही नियोजन करणार आहेत. तर ज्या शेतकऱ्यांना गांडूळ खत आवश्यक आहे तर निश्चित त्यांनी जे आहे ते संबंधित शेतकरी महोदयांना संपर्क साधावा आणि ह्याचा वापर जो आहे तो आपल्या शेतामध्ये करावा. आता हे करत असताना काय तर बऱ्याच ठिकाणी आता हुमणीचा प्रादुर्भाव व्हायला आहे, काही ठिकाणी बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होतो. आता आपण रबीमध्ये जर हरभरा जर घेणार असाल तर या ठिकाणी शिफारस आपण करतो ट्रायकोडर्माची किंवा बायोमिक्सची. तर हे ट्रायकोडर्मा बायोमिक्स आपण डायरेक्ट नाही टाकू शकत. तर अशा ठिकाणी एक एकर क्षेत्रासाठी चांगलं जे काही तयार झालेलं गांडूळ खत आहे ते जर आपण पन्नास किलो घेतलं आणि त्याच्यामध्ये पाच किलो ट्रायकोडर्मा किंवा पाच किलो बायोमिक्स वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ आपण टाकलं तर निश्चित हे आपण शेतामध्ये जर फेकून दिलं तर ही बुरशी जी आहे ते ह्याच्यासोबत त्या जमिनीमध्ये वाढणार आहे आणि त्याच्यामुळे जे आहे ते घातक कीड असेल, घातक बुरशी असतील तर त्यांचं सुद्धा व्यवस्थापन जे आहे ते आपल्याला तिथं मदत होणार आहे. त्याच्यामुळे आपण अशा पद्धतीने ह्या गांडूळ खताचा सुद्धा जे आहे ते वापर करू शकतो. ठीक आहे, करा क्लोज करा, बंद करा. आता झालं, मोठा झाला की लय लोक बघत.
बंदच करू का?
हं.